नमस्कार, आपण पाहत आहे सहारा समाचार. पथ्रोट ग्रामपंचायतमध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती तथा लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांची पुण्यतिथी फोटोवर हार अर्पण करून साजरी करण्यात आली. आज लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती तर लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांची पुण्यतिथी आहे. त्यानिमित्त आज गं ग्रामपंचायत सभागृह येथे या दोन महामानवांच्या फोटोचे हार अर्पण करून जयंती व पुण्यतिथी साजरी केली तथा सायंकाळी अण्णाभाऊ साठे यांची भव्य मिरवणूक काढण्यात आली. या कार्यक्रमाला ग्रामपंचायत सरपंच सौ नंदा राऊत, महेश राऊत, उपसरपंच अतुल वाट, सचिव राजू खोजरे, ठाणेदार सचिन पुणके, माजी प्राचार्य प्रभाकर काळे, संपूर्ण सदस्यगण, अंगणवाडी सेविका, आशा वर्कर, गावातील मान्यवर यावेळी उपस्थित होते. बघूया सहारा समाचारचा आढावा.
वंध्यत्व हा काही खूप मोठा आजार नाही. होय, वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य आहे. आधुनिक वैद्यकीय उपचार आणि सहाय्यक प्रजनन तंत्रांमुळे अनेक जोडप्यांना गर्भधारणा करणे शक्य झाले आहे. वंध्यत्वावर मात करणे शक्य आहे का?
होय, अनेक आधुनिक उपचार जसे की I U I, I V F, ICSI या सर्व नवीन वैद्यकीय तंत्रज्ञानामुळे वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य झालेले आहे.
तुम्हाला वंध्यत्व निवारण करायचे आहे का? तर आजच भेट द्या बेले हॉस्पिटल मटर्निटी नर्सिंग होम व वंध्यत्व निवारण केंद्राला, जयस्तंभ चौक, परतवाडा. उपलब्ध सुविधा: sonography, normal delivery, caesarean section, गरोदरपणातील समस्यांवर योग्य अनुभवी डॉक्टरांकडून उपचार, गर्भाशयावरील गाठींची शस्त्रक्रिया, शासनमान्य गर्भपात सुविधा, कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, वंध्यत्व निवारण उपचार, मासिक पाळी संबंधित समस्या. आता या सर्व समस्यांवर अनुभवी डॉक्टरांचं मार्गदर्शन मिळवा. डॉक्टर रोहिणी स्वप्नील वेले, प्रसूती व स्त्रीरोग विशेषज्ञ, वंध्यत्व निवारण तज्ज्ञ व लॅप्रोस्कॉपिक सर्जन. अपॉइंटमेंटसाठी संपर्क आठ तीन सहा नऊ पाच तीन चार नऊ एक एक.